खायला अतिशय चविष्ट आणि बनवायला अगदी सोपे असे रवा आणि बटाट्यापासून आज आपण nuggets तयार करून घेणार आहोत. आणि हे nuggets आठ ते दहा दिवस आपण फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतो. तुम्ही इथे बघू शकता आतून अगदी सॉफ्ट झालेले आहेत आणि बाहेरून अगदी क्रंची झालेले आहेत. तर चला तर मग सुरुवात करूया. एका कढाईमध्ये दोन चमचे ऑइल गरम करून घेऊया. त्यामध्ये ॲड करून घेऊया एक चमचा जिरे आणि बारीक चिरलेला हिरवी मिरची आणि लसूण. हे छ सर्व इन्ग्रेडियंट्स एक मिनिट आपण ऑइलमध्ये छान परतून घेणार आहोत. आणि आता यामध्ये ॲड करून घेणार आहोत एक चमचा तीळ, अर्धा चमचा चिली फ्लेक्स, अर्धा चमचा ऑरेगेनो आणि अर्धा चमचा ब्लॅक पेपर पावडर म्हणजेच काळी मिरी पूड. आणि हे एकत्र दोन मिनिट छान ऑइलमध्ये आपण परतून घेणार आहोत. आता यामध्ये ॲड करून घेऊया चवीपुरतं मीठ. हे सर्व इन्ग्रेडियंट छान एकजीव होईपर्यंत आपण इथे परतून घेऊया. आणि आता यामध्ये ॲड करून घेऊया दीड कप एवढं पाणी. पाण्याचा आपला अतिशय कमी प्रमाणात वापर करायचा आहे. आणि आता या पाण्याला आपण एक उकळ काढून घेऊया. तर इथे छान पाण्याला उकळ आलेली आहे. आता यामध्ये आपण एक कप रवा घालून घेणार आहोत. तर ज्या कपाने आपण पाणी ॲड केलं त्याच कपाने आपण इथे एक कप एवढा रवा घालून घेणार आहोत आणि छान रवा मंद आचेवर पाच मिनिट शिजवून घेणार आहोत. तर इथे छान रव्यापासून असं घट्टसर असं मिश्रण इथे तयार करून घ्यायचं आहे. तर रवा अगदी छान शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हा रवा छान एका प्लेटमध्ये काढून घेऊन याला थंड करून घेऊया. तर रवा थंड हो झालेला आहे. आता यामध्ये आपण दोन उकळलेले बटाटे घालून घेणार आहोत. तर मी इथे बटाटे आधीच उकळून ठेवलेले होते, ते आता इथे स्मॅश करून घातलेले आहे. आणि या nuggets ची चव वाढवण्यासाठी आपण यामध्ये ॲड करून घेऊया दोन चीज ब्लॉक्स. तर इथे मी दोन चीज ब्लॉक्स छान ग्रेट करून टाकलेले आहेत आणि सोबतच थोडासा बारीक चिरलेला कोथिंबीर आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आता हे सर्व इन्ग्रेडियंट छान एकजीव करून घेणार आहोत आणि छान असा सॉफ्ट असा इथे आपण डो तयार करून घेणार आहोत.
आता हा डो थोडासा चिकटसर असा झालेला आहे, तर हा चिकटपणा घालवण्यासाठी आपण यामध्ये एक ते दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घालून घेऊया. तर थोडा थोडा कॉर्नफ्लॉवर आपल्याला इथे घालून घ्यायचा आहे. तर मी इथे थोडा थोडा करून दोन चमचे एवढा कॉर्नफ्लॉवर यामध्ये घालून घेतलेला आहे. आणि आता तुम्ही बघू शकता डो अगदी छान असा सॉफ्ट तयार झालेला आहे. आणि कॉर्नफ्लॉवर घातल्याने जे nuggets आहेत ते छान असे क्रंची बनतात. आता आपण या डोपासून छोटे छोटे nuggets तयार करून घेऊया. तर इथे सर्वप्रथम आपण एक छान असा मोठासा रोल तयार करून घेऊया आणि त्याचे छोटे छोटे काप करून त्याला असा नगेट शेपमध्ये छोटे छोटे nuggets तयार करून घेऊया. इथे मी एक एक करून nuggets संपूर्ण तयार करून घेणार आहे. तोपर्यंत जर तुम्ही tadkawith snehjeet चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसाल तर व्हिडिओच्या खाली तुम्हाला सबस्क्राईब बटन दिसत असेल, तिथे नक्की क्लिक करा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब कराल तर माझ्या कुठल्याही रेसिपी तुमच्याकडून मिस होणार नाही, त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. तर इथे एका प्लेटमध्ये आपण हे nuggets काढून घेऊया. प्लेटमध्ये थोडासा कॉर्नफ्लॉवर तुम्ही डस्ट करू शकता, आणि ते जे आपण बनवलेले nuggets आहेत ते चिकटणार नाही. आणि जर तुम्ही फक्त लहान मुलांसाठी हे nuggets तयार करत असाल तर चिली फ्लेक्स तुम्ही अवॉइड करू शकता आणि खायला खूप चविष्ट असे हे nuggets तयार होतात आणि दहा दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतो. त्यामुळे जर तुम्हाला कधीही खावंसं वाटलं किंवा अचानक गेस्ट आले तर तुम्ही फ्रीजमध्ये काढून हे लगेच फ्राय करू शकता. तर इथे हे छान असे nuggets तयार झालेले आहेत. तर मी अर्धे nuggets एका एअरटाईट टिफिनमध्ये फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवणार आहे आणि अर्धे nuggets मी तुम्हाला इथे फ्राय करून दाखवणार आहे. तर nuggets फ्राय करण्यासाठी मी एका कढईमध्ये ऑइल छान गरम करून घेतलेलं आहे. आता थोडे थोडे करून आपल्याला या ऑइलमध्ये nuggets फ्राय करून घ्यायचे आहे. तर नगेट फ्राय करताना gas flame slow to medium ठेवायची आहे. अतिशय हाय फ्लेमवर nuggets तयार केल्याने ते लगेच जळतात आणि खूप जास्त कडक होतात. तर इथे गोल्डन ब्राऊन क हो होईपर्यंत हे nuggets आपल्याला इथे छान फ्राय करून घ्यायचे आहेत. इथे हे nuggets अगदी तयार आहेत, तर आपण हे ऑइलमधून काढून घेऊया.
तर थोडे थोडे करून मी संपूर्ण nuggets इथे फ्राय करून घेणार आहे. ही रेसिपी तुम्ही तुमच्या घरी नक्की ट्राय करा आणि जर तुम्ही ही रेसिपी ट्राय केली असाल तर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला फोटोही शेअर करू शकता. तर इथे हे छान nuggets संपूर्ण मी मस्त फ्राय करून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता अगदी बाहेरून क्रंची आणि आतून सॉफ्ट असे हे रवा आणि आलूचे nuggets तयार झालेले आहेत.